Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
कुठली शिवी? कुठली शिवी वापरली तुम्ही ती सांगा ना मला.
चुतिया बनवता का?
चुत्या शिवी आहे? चुत्या कधीपासून शिवी झाली? मी काही कोणालाही शिवी दिली नाही, कुठलाही शिवी कोणाला बोललो नाही. मला वाटतं तुम्ही ह्याच बातम्या चालवल्या असेल चुकीच्या, मला असं वाटलंच.
आज प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा असं तुम्ही.
मला असं वाटतं का सगळ्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे, तर त्यांना का बरं मुख्यमंत्री करू नये? नाही, मुख्यमंत्री आत माझं असं मत आहे पहिले का मी या अधिवेशनामध्ये या विषयावर बोलताना मला असं वाटलं का आठ मराठे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना आरक्षण मागावं लागतं आणि मग अशा अवस्थेमध्ये सगळ्या समाजाला नेतृत्व द्यायला काय हरकत आहे? सगळ्याला दिलं पाहिजे ना. माळी असन, तेली असन, धनगर बांधव असेल, आदिवासी असेल, सगळ्यांना जाऊ द्या ना तिथपर्यंत. काय सरकारमध्ये म्हणजे काय, मी काय काय बोलावं आणि प्रत्येक शब्द कसा बोलावा असं थोडं बंधनं थोडे असते काय? हे हमारी मन की बात आहे.
पण प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री झाले तर राज्यात शांतता निर्माण होईल असं तुम्ही म्हणाले, मग इथं आता राज्यात शांतता तया निर्माण झाली नाहीये, अं, शिंदे सरकार आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे
नाही, शांतता मला असं वाटतंय का सगळ्या समाज बांधवाला जर त्याच्यात घेतलं तर ते कळेल आणि सगळ्यांना समाधान पण होईल, त्याच्यानं शांत होईल.
भुजबळ साहेब आणि मनोज जरांगे यांना तुम्ही शांततेचं आवाहन केलेलं आहे.
पण मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी व्यक्तिगत कोणावर टीका टिप्पणी करू नये, एकेरी भाषेत बोलू नये, कारण ते बोलले म्हणजे समाजानं बोललं असं होतं. म्हणून तेवढी जर शांतता ठेवली, एवढं शांततेत एवढी मोठी ताकद त्यांच्यामध्ये आहे, तर अशा वेळेस आक्रमक व्हायची गरज नाही. आणि कोणाला एकी एकेरी भाषेत बोलू नये, कोणा काय बोललं ते जाऊ द्या, कोणाची चूक आहे ते जाऊ द्या, पण मला असं वाटतं का आपल्यापेक्षा वयानं मोठे असणारे त्यांच्यासोबत आपण एकेरी भाषेत बोलू नये आणि तो विषय सोडून मुख्य आपण आरक्षणावर लक्ष घालावं.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.